आपल्याला माहिती आहे आज Bhaskar Jadhav हे कार्यकर्त्यांशी, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. शिवसेनेतले उद्धव ठाकरे गटातले पक्षातले हे नेते आज गौप्यस्फोट करणार आहेत. ते काय गौप्यस्फोट करतायत याकडे आपलं लक्ष असेल. ते साथ सोडणार का ठाकरेंची, काय भूमिका मांडणार आहेत या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात याकडे आपलं लक्ष असणार आहे. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलंय असं भावनिक पत्र कार्यकर्त्यांना लिहून मनात काही खंत आहे ती उघड करायची आहे. त्यामुळे Chiplun च्या बांदल हायस्कूलमध्ये उपस्थित राहा असं आवाहन जाधवांनी कार्यकर्त्यांना केलंय. त्यामुळे जाधव काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर Chiplun मधला कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आता काय भूमिका Bhaskar Jadhav मांडणार आहेत याकडे खरं तर आपलं लक्ष आहे. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण झालेलं आहे, नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे? विश्वासघातकी राजकारण म्हणताना त्यांचा निशाणा नेमका कुणाकडे असणार आहे? ते कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी काय संवाद साधणार आहेत? शिवसेना वाढवण्यासाठी इतकी वर्ष काम
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
केलं, इतकी वर्ष लढलो, संघर्ष केला असं म्हणत आज मात्र मनातली खंत बोलून दाखवायची असं Bhaskar Jadhav यांनी पत्र लिहिलेलं होतं. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून घेऊया. प्रणव, काय नेमकी खंत Bhaskar जाधवांची असू शकते?
खरं तर बघायला गेलं तर आज बांदल हायस्कूलमध्ये त्यांचा हा मेळावा जो आहे तो होणार आहे आणि त्यासाठी जे मतदारसंघातली लोकं आहेत, प्रमुख लोकं आहेत आणि ती लोकं या ठिकाणी दाखल झालेली आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं Bhaskar Jadhav यांच्यावर विखारी टीका जी आहे त्या सुरू आहेत, त्या संदर्भातलं आपल्या ज्या मनात ज्या काही खंत आहेत त्या बोलवून दाखवण्यासाठी आणि त्याच्यावर पक्षाच्या संदर्भात नेमकं Bhaskar Jadhav काय बोलतात हे देखील बघण्यासाठी आज या ठिकाणी मेळावा आहे तो आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये इथले लोक जे आहेत ती मोठ्या संख्येने उपस्थित झालेली आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गेल्या अनेक दिवसांपासून हे जे काही उद्धव ठाकरे यांचा दौरा जो आहे तो आता 14 तारखेला, त्या दौऱ्याच्या तयारीसाठी देखील Bhaskar Jadhav काल गुहागरमध्ये आलेले पाहायला मिळाले. त्यामुळे नेमका आज Bhaskar Jadhav कोणाविरोधात बोलतात हे देखील बघणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद प्रणव, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.